सध्या राजकारणात अनेक गोष्टी घडतात, त्यामुळं राजकारण चर्चेत आहे. महाविकास आघाडी सत्तेत आली पण सर्वसामान्य लोकांसाठी आणि विकासासाठी निधीच मिळत नाही असं म्हणत त्यावेळचे नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी टोकाचं पाऊल उचललं, ठाकरे गटाची साथ सोडली आणि स्वतंत्र शिवसेना बनवली. त्यामध्ये अनेक आमदार त्यांच्यासोबत होते. आता सध्या तर ठाकरे गटामध्ये काहीच लोक शिल्लक राहिलेत. गुवाहाटी इथून परत आल्यानंतर त्यांनी भाजपसोबत महायुतीत सरकार स्थापन केलं. त्यानंतर त्यामध्ये अजित पवारही सहभागी झाले. महायुतीमध्ये सारं काही अलबेल सुरू आहे असं नेहमी दाखवत येत आहे, पण खाते वाटपावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याचं वेळोवेळी दिसून आलं. आता या सगळ्यांबद्दलच विषय येतोय तो म्हणजे लाडकी बहिणीचा. यावर एक विशेष रिपोर्ट आम्ही तयार केलाय, बघूयात. महायुतीमध्ये सारं काही अलबेल सुरू आहे असं नेहमी दाखवण्यात येतं, पण खाते वाटपावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याचं वेळोवेळी दिसून आलं. अजित पवार आम्हाला निधी देत नाही म्हणून महाविकास आघाडीमधून बाहेर पडलेल्या शिंदे गटाला पुन्हा एकदा अजित पवारांसोबत काम करण्याची विचित्र वेळ आली आहे. अजित पवार आमच्या खात्याचा निधी पळवतात असं अनेकदा म्हटलं गेलंय. अजित पवारांनी संजय शिरसाट यांच्या सामाजिक खात्यातले त्यांना न विचारता पहिले तीन हजार कोटी आणि नंतर सव्वाशे कोटी रुपये पळवल्याचा आरोप शिरसाटांनी केलाय. त्यामुळे महायुतीमध्ये सारं काही अलबेल दिसून येत नाही.
माझ्या खात्याचे जवळपास सव्वा चारशे कोटी रुपये हे वर्ग करण्यात आलेले आहेत.
एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे हे देखील जेव्हा मी बाहेर जातो तेव्हा स्थानिक आमदार हे राष्ट्रवादीचे नेते आम्हाला निधी देत नाही अशी तक्रार करतात. पहिले आम्ही विरोधात होतो तेव्हा बोलता येत होतं, पण आता सत्तेत असल्यामुळे काहीच बोलता येत नाही असंही त्यांनी म्हटलंय. दोन हजार तेवीस मध्येही महाविकास आघाडीमध्ये असताना तुम्ही आमच्या पक्षात नाही म्हणून अजितदादांनी निधी नाकारल्याचं अनेक वेळेस शिरसाट यांनी सांगितलंय.
तर बातमी आहे लाडक्या बहीण योजनेची. मी सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. आपण पाहतायत की एस सी एस टी विभाग तसेच सामाजिक न्याय विभागाचा जो निधी आहे तो वळवण्यात आलेला आहे आणि तो निधी लाडक्या बहीण योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळातील मंत्र्यांमध्ये वाकयुद्ध पण सुरू झालेलं आहे. सोबतच सर्वात महत्वाची गोष्ट ही की जनतेमध्ये रोष आहे, ही योजना बंद होईल का, हा सुद्धा थेट सवाल सरकारला विचारण्यात येतोय. आता सरकार काय पाऊल घे उचलतात याच्यावर सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. सोबतच एक महत्वाचा अपडेट असंही आहे की जवळपास आठ ते दहा लाख लाडक्या बहिणींचे अर्ज अपात्र घोषित करण्यात आलेले आहेत. हे का करण्यात आलेले आहेत याच्यावरही अजून स्पष्टीकरण न मिळाल्यामुळे हा एक चर्चेचा विषय सध्या नगरामध्ये रंगलेला आहे. मी Anwar Alam Jafar, Chhatrapati Sambhajinagar, M C N news.
त्यातल्या त्यात आता लाडक्या बहिणींसाठी सामाजिक खात्याचा निधी वळवला ही खरं तर महत्त्वाची बाब आहे आणि शिरसाट यांनी मांडलेला हा मुद्दा देखील महत्त्वाचा आहे, कारण सामाजिक विभागाला जर निधी अपुरा पडत असेल तर त्यांची कामेही थांबतील. महत्त्वाचं म्हणजे सामाजिक न्याय खातं हे अपंग, महिलांचे प्रश्न, मागासवर्गीय वसतिगृह अशा अनेक योजनांसोबत सामाजिक सक्षमीकरण हा त्या खात्याचा मूळ उद्देश आहे. अर्थमंत्री जर हा निधी दुसऱ्या खात्याकडे वळवत असतील तर ही गंभीर बाब असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलंय. एकतर खाते वाटपावरून शिंदे नाराज आहेत, त्यांनी अमित शहांची भेटही घेतली होती. त्यातच रायगडच्या पालकमंत्र्याचा तिढा अजूनही कायम आहे आणि आता संजय शिरसाट हे देखील त्यांच्याच खात्याच्या निधीवरून आक्रमक झाले आहेत. महायुतीतला मोठा पक्ष म्हणून भाजपकडे बघितलं जातं. शिंदेंची नाराजी वारंवार दूर करणाऱ्या फडणवीसांकडे निधीबद्दलच्या या समस्येचं समाधान असेल का आणि त्याचं निराकरण फडणवीस यांना करता येईल का, याकडे आता राजकीय वर्तुळाचं आणि सर्वसामान्यांचंही लक्ष लागून आहे.